KHED तालुक्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर राष्ट्रवादी काँग्रेसचं वाढतं वर्चस्व, बाजार समितीच्या सत्तापालटाच्या राजकारणानंतर काँग्रेसची झालेली वाताहात, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लढाईत खेडच्या राजकारणात डोकं वर काढू पाहत असलेली शिवसेनेची रणनीती आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षांचं पांघरून घेत विद्यमान आमदारांविरुद्ध खेळलं जात असलेलं राजकारण, या सगळ्यावर मात करीत अंतर्गत बंडाळीचा बिमोड करून बेरजेच्या राजकारणात अव्वल ठरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विजयाची कहाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार बारा पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, आपण पाहतात Khed Times, स्थानिक राजकारणाचा फ्लॅशबॅक या मालिकेच्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत. पहिल्या भागात आपण दोन हजार सात मध्ये झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा आढावा घेऊन तत्कालीन आजी आणि माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागलेल्या काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी या सामन्याचा फ्लॅशबॅक आपण पहिल्या भागात पाहिला. एवढंच नाही तर टाय झालेल्या सामन्यानंतर चिठ्ठीनं काँग्रेसकडे गेलेली सत्ता पठडीतल्या राजकीय डावपेचांनी आपल्याकडे ओढण्यात राष्ट्रवादीला आलेलं यश आणि बाजार समितीच्या राजकारणाच्या आखाड्यात काँग्रेसला दिलेला अखेरचा धक्का, हे सगळं आपण पहिल्या भागात पाहिलं. हा भाग तुम्ही पाहिला नसेल तर खेड टाइम्सच्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. आता सुरुवात करूया आजच्या आपल्या भागाला. दोन हजार बारा साल उजाडेपर्यंत पुलाखालून बरंच पाणी निघून गेलं होतं. खेड तालुक्याच्या राजकारणातून अनेक दिग्गजांचा पत्ता कट झाला होता. अनेकांना राजकीय प्रवाहातून बाहेर पडावं लागलं होतं. तर निसर्गाच्या नियमाप्रमाणे राजकारणाला नव्या नेतृत्वाच्या रूपानं नवी पालवी फुटू लागली होती. तालुक्याचे माजी आमदार नारायण पवार यांच्या निधनानंतर तालुक्यात काँग्रेसला गळती लागली. आपल्या राजकीय भविष्याचा वेध घेत काँग्रेसमधून अनेकांनी आपल्या सोयीनुसार इकडं तिकडं उड्या घेतल्या. काँग्रेस सोडल्यानंतर अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा रस्ता धरला, परंतु तत्कालीन आमदार Dilip Mohite यांच्याशी ज्यांचं जुळत नव्हतं त्यांनी मात्र शिवसेनेत जाणं पसंत केलं. विद्यमान आमदारांचा विरोधी गट स्थानिक राजकारणात पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन एकत्र येण्याची परंपरा खेड तालुक्याला काही नवी नाही. अगदी सुरुवातीपासून खेड तालुक्याचा हा राजकीय पॅटर्न फॉलो केला जातो आहे. त्यामुळं स्थानिक निवडणुका आल्या की कोण कोणत्या पक्षात हे समीकरण सोयीनुसार बाजूला सारलं जातं आणि विद्यमान आमदारांचे विरोधक एकत्र येतात. दोन हजार बारा मध्ये असंच काहीसं चित्र पाहायला मिळालं. नेहमीप्रमाणे राज्य आणि केंद्रात सत्तेचे वाटेकरी असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात उभे राहिले. काँग्रेसच्या नेतृत्वात शिवसेना आणि अन्य छोट्या पक्षांनी राष्ट्रवादीच्या विरोधात रणनीती आखली. विद्यमान आमदारांच्या विरोधकांची ही युती मात्र छुपी होती. तालुक्यात शिवसेनेला बळ देण्याचा प्रयत्न असलेल्या शिरूरच्या तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी या निवडणुकीत विशेष लक्ष घातलं होतं. त्यामुळे या निवडणुकीकडं मोहिते पाटील विरुद्ध आढळराव पाटील असंच पाहिलं गेलं. गतकाळात काँग्रेसची झालेली वाताहत पाहता ही निवडणूक पक्षीय राजकारणापेक्षा आमदार मोहिते विरुद्ध विरोधक अशीच रंगणार हे मात्र स्पष्ट झालं होतं. परंतु तिकीट परंपरेचा मान राखून काँग्रेस आणि शिवसेनेनं उमेदवार रिंगणात उतरवले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले आमदार मोहितेंचे पक्षांतर्गत विरोधक मात्र कोणत्याही विरोधापेक्षा आपली लाईन मोठी करण्यात व्यस्त झाले. अर्थात त्यांनी मोहितेंची लाईन पुसण्याचा नाद सोडला असं नाही. या निवडणुकीत महिलांना पन्नास टक्के जागा आरक्षित झाल्या आणि अरुण चांभारे, अनिल राक्षे, शरद बुटे अशा दिग्गजांचा निवडणुकीतून पत्ता कट झाला. परंतु चांभारे आणि राक्षे यांनी आपल्या पत्नीला उभं करून पद आपल्याच घरात ठेवलं. या उलट वाकी बुद्रुक Pait गट अनुसूचित जमाती महिलेसाठी आरक्षित झाला. शरद बुटे यांनी आपल्या झेडपी गट बिनविरोध करण्याच्या कसोशीने प्रयत्न केला. त्यांच्या या प्रयत्नांना यशही आलं. वाकी Pait या जिल्हा परिषदेच्या गटात सुरेखा ठाकर तर Pait या पंचायत समितीच्या गणामध्ये कांताबाई केदारी यांची बिनविरोध निवड झाली. जिल्हा परिषदेचा गट आणि त्यातला एक पंचायत समिती गण राष्ट्रवादीच्या ताब्यात आला. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा एकंदरीत विचार करायचा झाला तर राष्ट्रवादीनं आपल्या सातही जागा निवडून आणण्यासाठी ताकद लावली. गतवेळच्या निवडणुकीतला राष्ट्रवादीचा प्रमुख प्रतिस्पर्धी काँग्रेसनं मात्र यावेळी चारच जागांवर आपले उमेदवार उभे केले होते. यावरून काँग्रेस पक्षाचं कमी झालेलं बळ अधोरेखित झालं होतं. विशेष म्हणजे नव्या दमानं ताकद लावणाऱ्या शिवसेनेचंही तीन उमेदवार यावेळी रिंगणात होते. काही जागांवर बसपा आणि मनसेनेही आपलं नशीब या निवडणुकीतून आजमावून पाहिलं. दावडी Kadus गटातून निवडणूक लढवलेल्या काँग्रेसच्या दादाभाऊ पिलाजी पारधी यांचा अपवाद वगळता तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या गटांवर राष्ट्रवादीचा एकहाती विजय झाला. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सात पैकी सहा उमेदवार निवडून आले. KHED तालुक्याच्या मावळातला मोठा गट नायफड वाशेरे हा गट महिलांसाठी आरक्षित झाला. त्यामुळे या गटातले विद्यमान सदस्य अरुण चांभारे यांनी त्यांच्या पत्नी मंगल चांभारे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. या गटात राष्ट्रवादीला बंडखोरीचा सामना करावा लागला होता. अश्विनी मोरमारे यांचं हे बंड मोडून काढत चांभारे यांना यश आलं. या गटातल्या नायफड आणि वाशेरे हे दोन्ही पंचायत समिती गणही राष्ट्रवादीला आपल्या ताब्यात ठेवण्यात यश आलं. सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालेल्या नायफड गणात बाजार समितीचे माजी उपसभापती ॲडव्होकेट सुरेश कौदरे यांच्या पत्नी उषा या निवडणुकीत अपक्ष उभ्या होत्या. राष्ट्रवादीच्या अनिता वाळुंज यांच्यापुढे त्यांचा निभाव लागला नाही. ओबीसी आरक्षित झालेला वाशेरे गणातही सुनील सीताराम धंद्रे अपक्ष निवडणूक लढून राष्ट्रवादीच्या सुरेश लक्ष्मण शिंदे यांना आव्हान दिलं होतं. सुरेश शिंदे यांनी या निवडणुकीत जय मिळवला. पश्चिम पट्ट्यातला दुसरा गट म्हणजे Wada Kadus गट. संपूर्ण निवडणुकीत चर्चेचा विषय ठरलेला हा गट, कारण या गटात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. राष्ट्रवादी काँग्रेसचे पश्चिम पट्ट्यातले जुने शिलेदार बाळासाहेब शेटे यांनीही निवडणूक प्रतिष्ठेची केली. तिकीट वॉरमध्ये मोहितेंची सरशी झाली, पण शेटेंनी आपले चिरंजीव चंद्रशेखर शेटे यांना अपक्ष मैदानात उतरवलं. या गटात बंडखोरी नव्हे तर पक्षफुटीला सामोरे जावे लागल्यामुळे आमदार मोहितेंसाठी ही लढाई प्रतिष्ठेची बनली. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकिटासाठी अनेक जण इच्छुक होते, परंतु अशोक शेंडे यांना तिकिटाची लॉटरी लागली. राजगुरुनगरचे माजी सरपंच Atul Deshmukh, शिवसेनेचे नितीन जाधव असे दिग्गजही यावेळी मैदानात होते. अशोक शेंडे नऊशे एकवीस मतांनी या निवडणुकीत विजयी झाले. Atul Deshmukh यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली, त्यामुळे शेटे विरुद्ध मोहिते या लढाईत मोहिते सरस ठरले. या गटातल्या पंचायत समितीचा Wada गण ओबीसी महिलांसाठी आरक्षित होता. राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशा झालेल्या दुरंगी लढतीत शिवसेनेच्या अमृता गुरव यांनी राष्ट्रवादीच्या रेखा काळे यांचा पराभव केला. या उलट परिस्थिती Kadus गणात पाहायला मिळाली. राष्ट्रवादीचे अरुण केदार यांनी शिवसेनेच्या आनंदा पारधी यांचा पराभव केला. Wada Kadus नंतर हाय व्होल्टेज गट राहिला Rajgurunagar Retwadi गट. सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेल्या या गटात शिवसेनेच्या विजय शिंदे, काँग्रेसच्या वंदना सातपुते मैदानात होत्या. गत निवडणुकीत अपक्ष मैदान मारलेल्या अनिल राक्षे यांच्या पत्नी रोहिणी राक्षे यावेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढून विजयी झाल्या. गट तर राखला, पण या गटातले गण राखण्यात राष्ट्रवादीला यश आलं नाही. Rajgurunagar या पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन तालुका सरचिटणीस बाबाजी काळे यांनी बंडखोरी केली होती. त्याचबरोबर शिवसेनेचे गणेश सांडभोर हेही मैदानात होते. सात उमेदवार उभे राहिलेल्या या गणात मतांची विभागणी झाली आणि काँग्रेसच्या किरण आहेर यांना अवघ्या पंच्याहत्तर मताधिक्यांची लॉटरी लागली. राष्ट्रवादीचे अजय चव्हाण यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. पंचायत समितीच्या Retwadi गणात मात्र राष्ट्रवादीला बंडखोरीचा थेट फटका बसला. राष्ट्रवादी काँग्रेसचे वाहतूक सेलचे तालुकाध्यक्ष नितीन राक्षे यांनी बंडखोरी केल्यामुळे मतांची विभागणी झाली आणि काँग्रेसचे सतीश राक्षे विजयी झाले. राष्ट्रवादीच्या द्वारकानाथ तिजगे यांना पराभवाचा सामना करावा लागला. महिलांना मिळालेल्या पन्नास टक्के आरक्षणाच्या फेऱ्यात अडकलेल्या शरद बुटेंच्या वाकी बुद्रुक गटात राष्ट्रवादीच्या सुरेखा ठाकर यांची बिनविरोध निवड झाली. त्याचबरोबर या गटातल्या Pait गणात राष्ट्रवादीच्या कांताबाई केदारी बिनविरोध विजयी झाल्या.
वाकी गणात मात्र राष्ट्रवादीच्या कल्पना कड यांना अपक्ष उमेदवार रोहिणी सुतार यांनी पराभव केला. तालुक्याच्या पूर्व भागातला दावडी काळूस गट मात्र राष्ट्रवादीच्या हातून पुरता निसटला. गट अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाल्यामुळे उमेदवार चाचपडण्यापासून सुरू झाली. या गटात राष्ट्रवादीच्या बाळू जाधव यांना काँग्रेसच्या दादाभाऊ पारधी यांनी पराभव केला. या गटातल्या पंचायत समितीच्या दावडी गणात काँग्रेसच्या माजी उपसभापती राजू जवळेकर यांनी बाजी मारली. नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उडी मारलेल्या राहुल तांबे यांना त्यांनी पराभूत केलं. पंचायत समितीच्या Kadus गणात मात्र राष्ट्रवादीला मोठा फटका बसला. आमदार Dilip Mohite यांचे पुतणे शैलेश मोहिते यांना पराभवाची चव चाखावी लागली. काँग्रेसचे ॲडव्होकेट सोमनाथ दौंडकर हे या निवडणुकीत विजयी झाले. जिल्हा परिषदेचा Nanekarwadi Chakan हा औद्योगिक वसाहतीच्या भागातील गट कायम चर्चेचा विषय ठरतो. माजी आमदार स्वर्गीय सुरेश गोरे यांचं वर्चस्व असलेला हा गट राष्ट्रवादीचा कायमच बालेकिल्ला राहिला. या निवडणुकीत सुरेश गोरे यांना तिकिटासाठी संघर्ष करावा लागला. मोहिते समर्थक किरण मांजरे यांना तिकीट मिळावं या मागणीला डावलून पक्षानं सुरेश गोरे यांना तिकीट दिलं. काँग्रेसचे उपजिल्हाध्यक्ष कालिदास वाडेकर यांचा सात हजार एकशे एकतीस मतांनी पराभव करत सुरेश गोरे निवडून आले आणि पक्षविरोधी आणि पक्षांतर्गत अशा दोन्ही लढायांमध्ये गोरेंनी विजय मिळवला. या गटातल्या Nanekarwadi गणामध्ये खराबवाडीच्या चार उमेदवारांनी निवडणूक लढवली. राष्ट्रवादीच्या अरुणा खराबी यांचा या निवडणुकीत विजय झाला. शिवसेनेच्या क्रांती सोमवंशी यांनी त्यांना तगडं आव्हान दिलं होतं. Chakan गणात मात्र दुरंगी लढत झाली. राष्ट्रवादीचे उमेदवार सुरेश गोरे यांच्या गटातले अशोक बिरदवडे यांचा भाजपचे तालुक्यातील एकमेव उमेदवार अमृत शेवकरी यांनी पराभव केला. त्यांच्या रूपानं तालुक्यात भाजपचं कमळ उमललं. राष्ट्रवादीला बंडखोरीचा सामना करावा लागला असं अजून एक झेडपी गट म्हणजे Kuruli मरकळ गट. या गटात राष्ट्रवादीच्या सोमनाथ मुंगसे यांनी बंडखोरी केली, परंतु राष्ट्रवादीच्या शांताराम सोनवणे यांना मुंगसेंचं हे बंड मोडून काढण्यात यश आलं. शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख राम गावडे, काँग्रेसचे रमेश पवार हे यावेळी मैदानात होते, तरीही राष्ट्रवादीला हा गट जिंकण्यात यश आलं. या गटातील पंचायत समितीच्या Kuruli गणात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी तिरंगी लढत झाली. राष्ट्रवादीच्या कल्पना गवारी यांनी सेनेच्या सुजाता बेंडाले आणि काँग्रेसच्या अर्चना कुटे यांचा पराभव केला. मरकळ गणामध्ये शिवसेनेच्या भारती चव्हाण यांचा राष्ट्रवादीच्या सुजाता चव्हाण यांनी पराभव केला. मरकळ Kuruli गटात बंडखोरी होऊ नये हा गट पूर्ण राखण्यात राष्ट्रवादी यशस्वी ठरली. निवडणुकीचे निकाल हाती आले तेव्हा सगळेच अवाक झाले होते. जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीने एक हाती विजय मिळवला, पण पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी बहुमतापासून एक आकडा दूर म्हणजे सात वर पोहोचली. काँग्रेसने चार जागा जिंकल्या. सत्ता स्थापनेत काँग्रेसला साथ देणारे शिवसेनेला मात्र एकच जागा जिंकता आली. भाजपने जिंकलेली एक जागा मोजली तर राष्ट्रवादीच्या विरोधात उभ्या राहिलेल्या या फळीकडे फक्त सहाशेच बहुमत होतं. अपक्ष निवडून आलेल्या रोहिणी सुतार या कोणाच्या गोटात जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. बहुमताच्या सर्वाधिक जवळ असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना अडीच वर्षाचं सभापती पदाचं आमिष दाखवून वळतं करण्याचा प्रयत्नही केला, परंतु त्यांनी पहिल्या सभापती पदाच्या केलेल्या मागणीमुळं हा खेळ फिसकटला आणि रोहिणी सुतार विरोधकांच्या गोटात जाऊन बसल्या. भाजपच्या अमृत शेवकरींनी राष्ट्रवादीचे उमेदवार कल्पना गवारी यांना मतदान केलं आणि राष्ट्रवादीचा सभापती खुर्चीत बसला. सभापती पदाच्या रस्सीखेच राजकारणात अमृत शेवकरींनी मारलेली पलटी निर्णायक ठरली आणि आमदार मोहितेंच्या राजकीय चातुर्याचं पुन्हा एकदा दर्शन झालं. दोन हजार सात मध्ये झालेल्या टाय सामन्यानंतर सत्ता गेली, परंतु पुन्हा पाणी आपल्याकडे कसं वळवायचं याची कसब असलेल्या मोहितेंनी दोन हजार बाराच्या निवडणुकीपर्यंत सगळं काही जुळून आपल्या ताब्यात घेतलं. पुढे दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत आणि तालुक्यात आलेल्या मोहिते विरोधाच्या लाटेत मोहितेंचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. दोन हजार सतराच्या पंचायत समितीच्या निवडणुकीत शिवसेनेचे प्रथम आमदार ठरलेल्या सुरेश गोरेंनी सेनेचा झेंडा फडकवला. राष्ट्रवादी आणि Dilip Mohite यांची ढिली होत गेलेली पकड आणि शिवसेनेचा तालुक्यात वाढलेला पसारा सगळं पाहणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.